या ठिकाणी तुमच्या मनात काही संशय असायला नको आहे. दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार नऊला मला खूप सुंदर मतदान तुम्ही दिलं. मतदार राजा आता जागृत व्हायला पाहिजे या ठिकाणी आणि मतदार राजाच्या हातात असल्यामुळं मी एकच गोष्ट सांगतो, एकोणीस तारखेला मी अर्ज भरणारच. तो येण्याप्रमाणे आहे. हे दोघांबद्दल मला एक काही गोष्टी बोलायच्याच नाही आहेत, कारण भाजपमध्ये तिकीट मिळावं ही उदयनदादांची आमच्या इच्छा होती, ती इच्छा पूर्ण झाली. पण भाजपवाल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना किती मान दिला आहे ह्याचा आत्मपरीक्षण उदयनराजेंनी केलं पाहिजे. त्याच्यानंतर लोकांनी त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव संसद भवनाला द्या ही अतिउच्च मागणी मी केल्यामुळं संपूर्ण बहुजन समाजाला त्या ठिकाणी सांगू इच्छितो की तुमचं मत हे बहुमोल आहे, ते मत मला मिळतं तर डॉक्टर बाबासाहेबांचं नाव त्या ठिकाणी संसदेला देण्यासाठी आणि अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचं जे फार मोठं काय म्हणतो आपण त्याला, त्यांनी फसवाफसवीत त्यांनी नावं काय दिलीत, नरेंद्र मोदींना माहिती आहे ती गोष्ट. त्या संपूर्ण पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी मी त्या ठिकाणी पाठपुरावा करणार आहे. ह्यांनी पाच वर्षात एक वीटसुद्धा तिथं लावलेली नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये वैचारिक वारस म्हणून शिवछत्रपतींचा सर्व जनतेनं माझ्या पाठीशी येण्याचं धाडस केलं पाहिजे. शक्ती प्रदर्शन म्हणजे काय असतं, शक्ती एकतर तुम्हाला युद्धामध्ये दाखवायची असते, दोन रुपयाची दारू पाजून मटणं देऊन शक्ती दाखवली जात नाही. दुसरा मुद्दा राहिला शरद पवार आणि उदयनराजांचं हे हार्डवेअर आहे आणि मी या सगळ्यांमध्ये एकटा लढतोय, त्यामुळं मला यावेळेला तुम्ही संधी द्या. त्यांना एकदा दिली होती, त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. आमचे अतिशय संयमी व्यक्तिमत्वाचे भाऊसाहेब महाराज अभयसिंहराजे भोसले त्यांनासुद्धा छत्रपती असतानासुद्धा शरद पवारांनी खर्च केलं होतं आणि त्याच्यापेक्षा जास्त ते उदयनराजांना करतात. त्यामुळं त्या विषयावरती मला जास्त बोलायचं नाही. योग्य वेळ आल्यानंतर मी माझा स्टाईल आणि माझी संपूर्ण जी तुम्हाला माहिती असलेली, मला माहिती असलेली माहिती ही लोकांना मी देईन.
अ, कोणत्या मतदारसंघातून किती तारखेला तुम्ही फॉर्म भरणार आहात?
कोणत्या विचारायचा संबंधच येत नाही आहे. सातारा मी आता पुण्यामध्ये नाही आहे
आव्हान आहे तुमच्या समोर, कारण की अ, shashikant शिंदेंनी फॉर्म भरला आहे, उदयनराजे अठरा तारखेला फॉर्म भरतायत.
नाही, म्हणूनच आपण एकोणीसला भरतोय ना. एक प्रत्येकाला एक स्पेस आहे, त्यांची मतं ते मांडतील, माझी मतं मी मांडणार आहे.
आहो, ह्या दोघां.
लोकशाहीमध्ये मला पूर्ण अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. माझी मतं ठाम मांडत आलो, सातत्य दाखवत आलो, म्हणून मी माझं नाव स्वतःच्या मनगटानं कमवलेलं आहे. जन्मानं नाव मिळणं आणि मनगटानं मिळवणं हे छत्रपती शिवाजी महाराजांकडनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडनं आम्ही शिकलो, ज्योतिबा फुलेंकडनं आम्ही शिकलो. मनगटाने यांनी राज्य निर्माण केलं हो. तुमच्या घरी चांदीचा चमचा आहे, तुमच्या घरी मोठा नेता आहे. आणि पाठीमागच्या काळामध्ये जयंत पाटील स्वतः शरद पवार हे उदयनराजेंना पाडण्यासाठी जंगजंग पछाडत होते. त्यांची इच्छा एकदा पूर्ण झाली, आता माझी इच्छा पूर्ण करा, मला निवडून द्या.